बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी खैंदळ, प्रकरण चौथे. सरांची गाडी गेल्यावर बंडानं जेवण केलं. मग बंडा नारळाच्या झाडावर चढला, नारळ काढू लागला. गजूनानानं विहिरीवरची मोटार सुरू केली आणि तो पाणी पाजारा उसात घुसला. तिची बायको गंगू हत्ती घास गवत कापायला लागली. पोरगी कॉटवर लोळत पडली होती. लग्न झाल्यापासूनची सारी चित्र तिच्या डोळ्यांपुढं नाचत होती. दिवसभर सारी जण कामात मग्न झाली. सूर्य पश्चिमेच्या डोंगरावर टेकला. त्याची नारंगी चकती हळूहळू खाली घसरत होती. एका आंब्याच्या झाडावर वर उंच ठिकाणी बसून एक वानर कुठंतरी पाहत होता. तेवढ्यातच राजाराम ओढ्यावरची डगर चढून वर आला आणि डगर चढल्या चढल्यास त्यानं हाक मारली, अरे ये बंडा, हाय! काय हो दादा? बंडानं नाळीच्या झाडावरनच हसत हसत ओ दिली. भडव्या कुठं बसलायस? हे इकडं बघ, इकडं बघ बरं, नाळीच्या झाडावर आहे मी. मग राजारामनं डोळ्यापुढं हाताचा पंजा धरून वर बघितलं. भडव्या आपडशील की वरनं? कुंच्या शाण्यानं तुला नारळ काढायला सांगितलं? ये माझा मीच चढलो या. उतर उतर खाली. इतक्यावरनं सुबाकलास तर एक हाड शिल्लक राहणार नाही. झोपाळा आहे की, त्यावर बसून मी नारळ काढतो या. भ्याचं काम नाही, झोपाळा असल्यावर पडत नाही माणूस. अरे एकदा हात सुटल्यावर झोपाळा न फोपाळा. बस बसा तर वर सोप्यातल्या खाटवर, चार पाच नारळ काढतो आणि आलोच. आणि बार कुठे गेला? उसाला पाणी लावायला तिकडं. आणि आई काय गेली माहेराला? माग ती सारखी पळूनच जायची माहेरला. आत्ता कशाला जाते या माहेरला आम्हाला सोडून? पण ती गेली कुठं? गवत कापाय, हत्ती गवात. कामाचा जोर उसळला असा म्हणा की सगळ्यांनी. वय दादा जरा बाजूला व्हा, नारळ खाली टाकतो या. अक्का आहे बघा घरात, हाक मारा की.
अगं ये कवसकुल्ले. गजुनानाची पोरगी बाहेर आली. तिला हा म्हातारा लहानपणापासून कवसकुल्ली म्हणायचा. कवसकुल्ली म्हणजे आग होणारी वनस्पती. ती लहानपणी सगळ्यांबरोबर भांडायची, त्यामुळं तो तिला कवसकुल्ली म्हणायचा. ती हसतच बाहेर आली. तिनं उजव्या हातानं नाक चोळलं आणि वर वडलं. काय करत होतीस? काय नाही, झोपली होती. दिवसा? मग काय करायचं? पण तू आलीस कवा? काल तुकानाना तुमच्याकडे निघाले ते मी बघितलं तेव्हाच आली. ते आमच्या गाडीला ओलांडून पुढे गेले. व्हय, काल तुकाला म्याच बोलिवलं होतं. राजारामदादा सोप्यातल्या कॉटवर बसला. तोच ती पाण्याचा तांब्या घेऊन आली. पाणी कशाला? पाहुणा आहे काय मी? घ्या की. अगं डोळं तुझं कशानं सुसमारल्या ती? अ तोंड बी कसं तरी दिसतंय सुजल्यावानी. रडत होतीस बाई? नाही. मग डोळं का असं झाले आता? काल बैलगाडीनं येताना सगळा धुळलाच, डोळ्यात कचरा बी गेला होता. अगे माझ्यापासून दडवून ठेवू नकस. मी पन्नास पावसाळा बघितलेला म्हातारा आहे. नाही दादा, खरंच. बरं बसा, चहा घेऊन येते. चहा नक न पाणी नक, अशी माझ्या पुढे उभी राहा. मी काय विचारतोय ते सवन सांग, खरं खरं सांग. तोच गजुनाना तिथं आला. काय रे, काल गाडी लई पळवलीस काय? डोळ्यात कचरा धुळा गेला म्हणते तुझी लेक. अरे गाडी पळवावीच लागली. त्या गावात आता एक क्षणभर सुद्धा थांबायचं नाही म्हटलं. पर काय काय झाली भानगड? तू पुरीला घेऊन का आलास? लई चित्र गोष्ट घडली आहे दादा. अरे सांगशील का नाही काय ते? आम्ही सांगू नये आणि तुम्ही ऐकू नये. एवढं एवढं म्हणून संपलं का? अरे तुझी लेक ती माझी लेक. होय की. तू पुरी आज जा, आज जा तू, आम्हाला मोकळ्या अंगानं बोलू दे. पोरगी अगोदरच आत जायच्या बेतात होती. त्यात राजूदादा तर तसं म्हटल्यावर ती आत सटकली. बरं, कसं कसं झालं? तू पुरीला आणायला का गेलास?
तिनं आमच्या तिथल्या दुसऱ्याच एका पाहुण्याजवळनं सांगावा दिला, मला आजच्या आज न्यायला या, नाहीतर मी इथल्या आडात उडी टाकीन. तेवढ्यात पोरगी चौकटला येऊन उभी राहिली. नाना, काय इचकून सांगायला लागलाय जगाला? सांगून काय आपल्यात फरक पडणार आहे काय? का माझं नांदणं सवनं लागणार आहे? अगं ह्यो माझ्या बालपणासनं जीवाभावाचा मैत्र आहे. जगाला नाही सांगित मी, माझ्या मैत्राला सांगतोय. यातनं मार्ग काढला तर त्योच काढील. रोज गावातली माणसं त्याचा सल्ला घ्यायला येत्या ती, आणि आपण तरी त्याच्या जवळच. आपला आणि त्याच्या घरचा पहिल्यापासून जिव्हाळा आहे. उगीच गावभर करू नका. अगं त्यो काय गावात सांगत सुटतोय होई, पण त्यांना कळलंच कसं? तुम्ही त्या दिवशी बंदूक घेऊन पळाला असा त्यांच्या मत्तीला, तिथं पुन्हा बैठक भरली असली म्हणजे तुम्ही बोलला असशीला सगळ्यांसमोर. अगं पोरी, मला एवढं कळना होई. तीन चार पोरांचा बाप आहे मी. किती पोरांचा बाप आहे ह्याच्यावर शहाणपण अवलंबून असतंय काय? त्या आंधळ्या पांड्याला दहा पोरं झाली म्हणून तो काय लई शहाणा होता काय? खुळा तो खुळाच. खुळ्याचं सुद्धा कल्याण झालं, पण माझ्या आयुष्याचं वांग झालं. अगे नाही वांग झाल्यालं, अजून सुद्धा तुझं नांदणं लागू शकतंय, पण तू मनावर घेतलं तर सगळं तुझ्याच हातात आहे. नाना, काही उपयोग होणार नाही त्याचा. मी आता शाप तिकडे जायची नाही. मला तिकडं नांदाय घालवलीसा तर माझं जीव द्यायचं ठरलंयच. मग मग हिथं दिन नाही तर तिथं दिन. सारखी तू आम्हाला भ्या दाखवतीयास, आम्ही आता करावं तरी काय? काही करू नका, शांत बसा. वय हे कोडं जेवढं सोडवाय जाल तेवढा त्याचा गुंता वाढणार आहे. पण तू आम्हाला सांग, तू असा निर्णय का घेतलास? झाली काय भानगड? हं? तुला नवऱ्यानं मारलं बिरलं काय? सासूनं उपाशी ठेवलं काय? का सासरा काय वाईट वंगा बोलला? ह्यातलं काहीच नाही. मग आम्ही समजायचं तरी काय? तोच राजारामनंच तिला विचारलं, तुला नवरा पसंत होता का? का पसंत नसताना तसंच दाबून तुझं लगीन केलंय? तसं काहीच नाही. मग मी सांगून आणि तुम्ही ऐकून. बरं मुली, तू आज जा, आज जा तू, आम्ही काढतो तोडगा.
काय तोडगा काढू नका, तोडगा निघणार नाही, कवाच निघू शकत नाही. मग आम्ही असं अधांतरच कुठं राहायचं रे? मी मरोस तोवर. सारखी मरणाची भाषा काढू नकस. सुखाच्या गाडीला दुखाचं बिब्बन म्हणत्या तसंच झालंय तुझं. आणि सगळी चुकी तुझीच असावी असं आता आम्हाला वाटायला लागलंय. माझ्याकडे काय चूक आहे तवा? मग हे असं का? मला माहीत नाही. आत्ता रे भलतंच गाणं दिसतंय बाबा रे. राजारामचा आवाज चढला. बरं असू दे, आम्ही बघतो आता काय करायचं ते. नाहीतर तुझ्या सासरवर दावाच ठोकतो. दावा ठोकलासा तर तुमच्याच अंगलटी येईल, पैसाच्या पैसा जाईल आणि तुम्ही तोंड घशी पडाल. तेवढ्यात तिच्या आई चहाचं दोन कप घेऊन आली. अगं चहा कशाला करत बसलीस? इथं चाललंय काय? डोकं फिरायची पाळी आली या? नाही फिरत घ्या. हे असंच चालायचं संसारात. रोज पुरी जाळून घ्या लागल्यात. कुठं कुठं जाळत्यात या. तसं तरी आपल्या पूर्ण केलं नाही. नशीब आपलं चांगलंच म्हणायचं. हे लवकर गाडी घेऊन गेले म्हणून बरं झालं, नाहीतर आम्ही काय बघायचं होतं. एवढी लाडात वाढलेली पोरगी, अजून तिची शहाणपणाची खेळणी दिसली की भडबडून येतंय. बरं घ्या घ्या चहा घ्या. आमचंही असंच रडगाणं असायचं. आधी स्थळच चांगलं घावत नव्हतं. पोरगी पाक वयातनं गेली होती, जोबाट दिसायला लागली. दोन तीन पोराच्या आई गती दिसायला लागली. चेहऱ्यावर तरुणपणाचं तेज संपलं, वटल्या झाडागत दिसायला लागली. स्थळं शोधण्यातच चार पाच वर्षे गेली आणि शेवटला जुळलं कसं तरी. सगळं चांगलं घावलं. पुरीला जमीन जुमला, मळा दळा, वाडा बिडा चांगला आहे, माणसं चांगली आहे ती. तिचा नवरा तर इतका देखना इतका देखना आहे की सांगायची सोय नाही. सासरा तर लई लई समंजस मायाळू. सासू तर एखाद्या देवीगत वागायला. तिचा दीर बी चांगला आहे आणि ती नणंद तर इतकी प्रेमळ आहे. अशी नणंद मिळायला भाग्य लागतं. पण तरीही तिचं कशात काय बिघडलं तेच आम्हाला अजून कळलेलं नाही. घरात तरी कायमची तिला कशी ठेवावी? अख्खा जन्म पडलाय पुढं तिच्या. काढू काढू काहीतरी तोडगा काढू. साधाच प्रश्न असणार आहे, पण त्योच अवघड व्हायला लागला आहे. जितक्या लवकर सोडवू तेवढा त्यो सोपा होणार आहे. लई येळ गेला तर त्याची गाठ आणखीनच घट्ट होणार.
खरं आहे तुमचं. दोघंजण असा चहा घेत होते. तोच बंडा झाडावरून खाली उतरला. त्याचं संबंध अंग खरचटलं होतं. मांड्यांना चरे पडले होते. गंजी फ्रॉक पोटावर फाटलं होतं. दंडावरच्या कातडीवर ओरखडे दिसत होते व ते कुठं कुठं रक्ताळलं होतं. पांढरे फराटे सबंध पायावर उठले होते. बंडा, काय रे हे? राजाराम, कुठं काय? अरे इतकं बरबाडून कसं घेतलास? ते झाड काय कमी उंच आहे वई? अरे आता डोक्या इतक्या उंचीची पण झाडं निघालीत. नारळ बी मोठं लाट उभा राहून तोडावं. आंब्याची झाडं बी तशीच निघालीत. तीन वर्षातच आंबं लागते ती. ज्यानं आंबं लावलं त्याला खायला मिळत्यात. पहिलं कसं आज्जानं आंबा लावला की त्याच्या पोरांना वा नातवांना खायला मिळायचा. ती गोष्ट तुला माहीत असेलच की. कंचे, एक राजा मोटारीतून गावाबाहेर फिरायला गेला. रस्त्याकडेच्या एका शेतात एक म्हातारबुवा आंब्याचं रोप लावत होता. राजानं तिथं गाडी थांबवली. त्या आजोबांकडे तो गेला आणि त्यानं विचारलं, हो आजोबा, या आंब्याची फळं तुम्हाला खायला मिळतील का? तर आजोबा म्हटला, नाही. मग कशाला आंबा लावताय? माझ्यासाठी नाही, माझ्या पोरांबाळांसाठी. मग राजा उत्तर ऐकून गाडीत बसून निघून गेला. आम्हाला ही गोष्ट मराठीच्या पुस्तकात होती. तिसरीला का चौथीला. आता ती स्पष्ट अभ्यासक्रमात घ्यायला मंडळ घाबरतंय, कारण आता ते आजोबाचे उत्तर आत्ताच्या काळात चालणार नाही. नाहीतर त्या गोष्टीत बदल करावा लागेल. अहो आजोबा, आता तुम्ही म्हातारे झालात, या आंब्याच्या रोपाचे आंबे तुम्हाला खायला मिळतील का? तर आजोबा असं उत्तर देईल, तर तर एक दोन वर्षातच ह्याला आंबं लागतील आणि ते मी खाईन, तवर मी मरत नाही, असं उत्तर देईल आत्ताचा आजोबा. आता लई शोध लागलं. आठवड्यापूर्वी आंबा लावला आणि त्याला आंबं लागलं. बरोबर आहे तुमचं, असं म्हणून बंडानं अंगणातलं सारं नारळ गोळा करून सोप्यात टाकलं. आय, मला बिचा ठेव, आलो हातपाय धुवून, असं म्हणून त्यानं अंगणातल्या हौदातलं पाणी घेतलं. पोरीची आई कप बशा घेऊन आत गेली. राजारामनं विचारलं, आता ह्यो शाळेत जायला लागलाय काय?
वय, तो एक प्रश्न सुटला तवर ह्यो दुसरा पुढं उभा राहिलाय. प्रश्न हे सुटतातच, पण जरा कमी जास्त वेळ लागतोय. होय, पण सुचिताला मी घेऊन आलो हे तुम्हाला कोण बोललं? अरे एके दिवशी मी तुकाला हाक मारत होतो, चिलीम वडा ये म्हणून. त्यो वरती आमच्याकडनं येताना तुझी गाडी अंधारातनं पळत गेली दिसली. त्यावरूनच त्यानं ओळखलं आणि त्यांनीच आम्हाला सांगितलं. पण आता हे बाहेर कुणाला बोलू नका. आता माणसं लई वाईट झाल्या ती, वांग्यांचं भूत करते ती. फाटेल कसं तेच बघायचं, शिवायचं नाही. पहिल्या पहिल्या ग चांगुलपणा राहिले नाही माणसात, नाहीतर पहिली माणसं एकमेकाला उपयोगी पडायची. आता त्यातलं काही राहिलेलं नाही. हम्म. मग बंडा सोप्यात आला. सोप्यातल्या भिंतीला टेकून बसला. अरे तिथं का, इकडे या, लाजतोस होय आम्हाला? नाही, पाटवान दुखतंय. भिंतीला असं टेकून बसल्यावर जरा बरं वाटतंय. बाळ, तुझ्या शाळेचं कसं कसं चाललंय? चांगलं चाललंय आता, कोण काय म्हणत नाही. परीक्षेत पहिला आलो, चित्रकला परीक्षेत जिल्ह्यात पहिला. हा लेका, मग चांगलं झालं की. आई बापाचा पांग फेडा पोरानू, काहीतरी चांगलं करून दाखवा. पण हे खुळं का मागं आलं तेच कुठं पडलंय आम्हाला. बंडा असं म्हणायला आणि सुचिता चहा घेऊन यायला एकच गाठ पडली. चांगलं बोल, हे शिकतूस काय शाळेत? केलंयस तसं तू तर. मी काय बी करीन, तू कोण सांगणार? माझी वाटणी आहे इथं जमिनीत आणि घरात. घे वाजवून. भावड्या सवन बोल, सवन बोल. आत्ता दादाने काय सांगितलंय? आईबाचं नाव काढा, नाहीतर शिवानाला बोलवीन मी. असल्या सटरफटर गोष्टींसाठी ते तुमच्याकडे यायला तयार नाहीत. त्यांची त्यासनी चिक्कार कामं आहे ती. शेती हाय, राजकारण हाय, घर हाय, पाहुणं पै, त्यांच्या पोरांची शिक्षण, पुरींची लग्न. बास बास, लई लांबड लावू नकोस. तोच गजूची बायको गंगू बाहेर आली. अरे का उगाच भांडताय, काय काम नाही म्हणून? आणि ती बी दादांच्या समोर वनवास म्हणायचा योग्य माझ्या माग.
वनवा पहिलाच लागलाय, फक्कस्त त्याला इंधन घालायचं चाललंय. बरं चलू का आता? राजाराम. दादा बसा की. येतो पुन्हा एका दिवशी. आम्ही दोघं जरा निवांत सविस्तर बोलणार आहे. या की, पण उपयोग होईल असं मला वाटत नाही. बंडा. बंडा, तू तुझं तोंडावर, काय करायचं ते आमचं आम्ही बघतो की. चहा घ्या आधी लवकर. भडव्या किती उशीर पितूयास. त्यो काय सरबत आहे घाट घाट प्यायला? बघा बघा शिक्षणाचा परिणाम. काय उपयोग नंबर काढून? ज्याला बोलायचं कसं हे कळत नाही त्याच्या त्या नंबराचा उपयोग शून्य. त्याला मसर घेऊन द्या सात आठ, बसू द्या शान काढत. ह्यो कलेक्टर व्हायचा. कलेक्टराचं तोंड बघा. सुचिता. हे हेनच की नांदण्याचं वांग झालंय तुझ्या. बंडा. तुला बोलायचं काम नाही. काय झालं ग पळून याला तुला? एवढं चांगलं बघून दिलं होतं, दहा लाख खर्च केलं होतं आम्ही. ह्यात कोणीच पडू नका. तू तर अजिबात पडू नकस. माझ्या जीवाला माहीत सगळं मी का आली ते. सुचिता. बस तशीच, आम्हाला काय करायचंय? असं म्हणून बंडा आला. तोच गजुनाना म्हणाला, बंडा एक ठिकळं घे. कशाला? घे म्हणजे सांगतो तुला. तोच गंगून एक ठिकळं बाहेर टाकलं. नारळ भरे सात आठ भर. कशाला? लांबड लावू नकस. त्यानं ठिक्यात नारळ टाकले. गजून सुतळीनं त्याचं तोंड बांधलं. हे धर, उचल. गजून ते त्याच्या डोक्यावर दिले. काय करू? दादाच्या टाकून ये जा. तोच राजाराम म्हणाला, अरे ये बाबा, कशाला रे? आता भैरुबाची जत्रा आली आहे आपल्या गावची. त्या जत्रेला तुला आ लेका कशाला? हं, तू सुट सुट, दादा येत्यात हळूहळू मागणं, आणि संध्याकाळी तुकानानाच्यात एक टाकून ये. बंडा निघाला. तोच त्याच्या बहिणीनं चुंबळ करून त्याच्या डोक्यावर ठेवली. अरे हे डोक्यावर घे रुत्तल. आईला तुझ्या का र? बहिणीनं चुंबळ करून दिली ते राहिलं. बंडानं पोतं वर उचललं, तिनं चुंबळ त्याच्या डोक्यावर ठेवली. दादा चुंबळ कशाची केली ते बघा की. बंडा. कशाची? झंपराची. असू दे, कोण बघा येतंय काही, सुट. मग बंडा निघाला. राजूदादाही त्याच्या मागणं निघाला.
हे जेवणाला लागा आता, आम्हाला भुका लागल्यात. बंडा तो निघाला तोच गंगू नवऱ्याला म्हणाली, जेवण होईस तोवर तेवढं नारळ घालून या जावा घोरपड्याच्या दुकानात. दुकानदाराला म्हणावं वीस रुपयाला एक एक, आणि त्याला प्रत्येक नारळामागं पाच रुपये घे आमच्याकडे ऐकल्याबद्दल. कुणाला पाहिजे त्यानं हिथं येऊन घेऊ दे, वज्ज न्यायला मी मोकळा नाही. उसात सकाळ धरणं पाणी पाजून कंबारडं गेलंय माझं, मग पडू दे तिथंच. तोच रमणभाई दुकानदाराची फटफट पांदीनं वळणं घेत घुर्र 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 करीत वर आली आणि गजूनानाच्या घरापुढं गपकन थांबली. रमणनं हॅट घातली होती. टक्कल पडल्यामुळे तो आता नेहमीच हॅट वापरू लागला होता. तो गाडीवर तसाच बसून म्हणाला, काय नारळ दुकानाला आणायची रीत वीत? अरे पर आणायचं कोण? बंडा आहे की. आता ते सरकार झालेत शाळेत नंबर आल्यापासून. असली कामं करायला त्यांना आता लाज वाटते. या पोरं हसत्यात म्हणतोय. काम करायला लाज कसली? आता आम्ही काय करतोय दुकानदारी. पुती उचलायला लागली तर उचलतोया, गुळाची ढेप फुडतोया, गोळ्या ऐकतोया. लाजायचं कशाला? त्याला साने गुरुजींचं श्यामची आई पुस्तक वाचायला द्या, पाक वळण लागतंय बघा. वाचलंय त्यानं, पण त्यातलं ज्ञान घेतलं तर. साने गुरुजींनी त्यांच्या सगळ्या पुस्तकातून संस्कारांचं प्रचंड ज्ञान दिलंय, तळमळीनं सांगितलंय, पण लक्षात कोण घेतोय? खरंय खरंय तुझं. आता उतर खाली गाडीवरनं. घोड्यावर बसल्या ग तसाच बसलायस. आधी नारळाचं बोल. आता एक नारळ नाही दुकानात काय. बंडा नारळाच्या झाडावर चढला मी बघितला मगाशी. म्हटलं आता हाणूया गाडी, नाहीतर तवर तुम्ही घोरपडे दुकानदाराला घालणार. पण दर काय? आधी उतरून आतरी एकी गिराईक लई तुंबलई. बायकोला म्हटलं पाच मिनिटात आलो. असू दे असू दे ये. रमणनं गाडीची किल्ली काढली, डोक्याची टोपीही काढली आणि टाळूवरून हात फिरवीत सोप्यात आला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.